नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च 2025 रोजी सादर झाला. तर आज आपण पाहणार आहोत यामध्ये सर्वाधिक निधी मिळालेले विभाग कोणते आहेत. तर पहिल्या नंबरवरती येते महिला व बालविकास, ज्याला 31,907 कोटी इतका निधी मिळाला आहे. आपण पाहू शकता, तर गेल्या वर्षीपासून महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यासाठी महिला व बालविकास या विभागाकडे निधी हा मोठ्या प्रमाणात वळवण्यात आला आहे. त्यानंतर 2 नंबरवरती येते ऊर्जा, तिथे 21,534 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर 3 नंबरवरती येते सार्वजनिक बांधकाम रस्ते, येथे 19,079 कोटी निधी उपलब्ध झाला आहे. त्यानंतर येथे जलसंपदा विभाग, येथे 15,932 कोटी निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर येथे ग्रामविकास, येथे 11,480 कोटी निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर येथे नगर विकास, येथे 10,629 कोटी रुपये मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर येथे कृषी विभाग, येथे 9,710 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर येथे नियोजन, येथे 9,060.45 कोटी इतका निधी उपलब्ध झाला आहे. त्यानंतर येथे मागास बहुजन कल्याण, येथे 4,368 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. त्यानंतर येथे मृदा व जलसंधारण विभाग, येथे 4,247 कोटी इतका निधी मंजूर झाला आहे. तर हा आहे महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.